तमाम भारतवासियांचं स्वप्न बावीस तारखेला राम मंदिराचं उद्घाटन आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या हस्ते होत आहे. तुमचं आमचं सर्वांचं स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण होत आहे आणि त्याची सर्व एक चांगली संकल्पना घेऊन आपण आपल्या मतदारसंघात सुद्धा बदलापूर येथील मराठी शाळेवर भव्य राम उत्सव आयोजित केलेला आहे. या श्रीराम उत्सवामध्ये आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. संध्याकाळी पाच ते पाच नंतर दहा वाजेपर्यंत विविध सांस्कृतिक कार्यक्रम, विविध प्रकारची भजनं, वेगळ्या प्रकारचे रामाच्या चारित्र्यावर संपूर्ण अशी माहिती आपल्या सर्व उपलब्ध होणार आहे. आणि सतरा ते बावीस हा कालावधी या रोज अशा प्रकारचे कार्यक्रम होऊन त्या ठिकाणी एक असं मंदिर उभं केलं आहे. राम मूर्ती त्या ठिकाणी ठेवून आपल्याला दर्शनाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आपण सर्वांनी येऊन त्या ठिकाणी दर्शनाचा आणि या सांस्कृतिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी आपल्याला आग्रही विनंती करतो. बावीस तारखेला संध्याकाळी चार वाजता आपण भव्य मिरवणूक बदलापूर शहरामधून घेऊन नदीवर या मिरवणुकीचा सांगता समारंभ करून दीपोत्सव साजरा करणार आहोत. त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी या रॅलीमध्ये सगळ्यांनी सामील व्हावं अशी आपल्याला मी आग्रही विनंती करतो. जय श्रीराम.